डुकराचा कळप बघा कसा गाडीच्या समोर आलाय आणि उभा आहे, अजिबात हलत नाहीयेत. हे सगळे छोटी पिल्लं, हा नर दिसतोय आणि हे 5-6 पिल्लं दिसत आहेत, रस्त्यातच थांबलेले आहेत आणि हा तर बसलेला आहे. हे प्युअर डुक्कर, रानटी डुक्कर आहेत हे पहा. आणि हे आपल्या Panchgani tent house resort, Hollywood palace रिसॉर्टच्या back साईडला आहे. हे बघा कसे हलत नाहीत, गाडी अगदी समोरच बसलेले आहेत रानटी डुक्कर. हे बघा, अजिबात हलत नाहीयेत. पाठीमागनं पण गाडी आलेली आहे आणि हे डुक्कर इथं थांबलेले आहेत.